पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या प्रांगणात पुण्याचे दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 24 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान इथं 31 जिल्ह्यातून आलेल्या सुमारे 600 खेळाडूंमध्ये कबड्डीचा थरार रंगला. बघूयात या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट. 31 जिल्हे, 600 खेळाडू आणि पुण्याजवळ वाघोली शेजारच्या फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचं भव्य मैदान. 24 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान सैनिकी शाळेच्या याच मैदानावर कबड्डीचा थरार पाहायला मिळाला. निमित्त होतं पुण्याचे दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं. या स्पर्धेत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत किशोरी गटातून जालना संघानं प्रथम क्रमांक पटकावत आपलं महिला कबड्डीमधील वर्चस्व सिद्ध केलं, तर दुसरीकडे पिंपरी चिंचवडच्या संघानं मुलांच्या गटातून प्रथम क्रमांक मिळवला. महिलांमध्ये नाशिक ग्रामीणच्या संघाने द्वितीय, ठाणे ग्रामीण व परभणीच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावला, तर किशोर गटात नंदुरबारच्या मुलांच्या संघानं द्वितीय क्रमांक आणि पुणे ग्रामीण आणि बीडच्या मुलांच्या संघानं तिसरा क्रमांक पटकावला. रविवारी 28 जानेवारी रोजी स्पर्धेचे उपांत्य व अंतिम सामने झाले. सामन्यानंतर बक्षीस वितरण समारंभ झाला. यावेळी कार्यक्रमास दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या पत्नी गिरिजा बापट उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते विजयी संघास बक्षिसं देण्यात आली. यावेळी हबप कबीर महाराज, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव बाबूराव चांदेरे, राष्ट्रपती पदक विजेत्या खेळाडू शकुंतला पाटील, माजी कबड्डीपटू वासंती सातव, छत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू माणिकराव बोघाटे, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, वंदे मातरम संघटनेचे संस्थापक वैभव वाघ, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे दत्ता झिंजुर्डे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कबड्डी स्पर्धेत सहभागी खेळाडूंचं कौतुक करताना स्पर्धेचे आयोजक लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार dipak paygude यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं.
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं राज्य अजिंक्य पद कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आमचे आदरणीय परमस्नेही दीपकदादा पायगुडे यांनी आयोजित केलेली आहे सैनिकी शाळा netaji subhashchandra bose या शाळेमध्ये आणि अतिशय सुंदर नियोजनाचा ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते.
विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारची शिदोरी दिली, जे जेणेकरून त्यांच्या आयुष्यभर ती उपयोगी पडेल. त्याबद्दल या संस्थेचं, आदरणीय साहेबांचं, आपल्या सर्व कबड्डी प्रेमींच्या वतीनं मानावं तेवढं कौतुक थोडंच आहे बांधवांनो. या स्पर्धेमध्ये एक आगळा वेगळा इतिहास घडला. या ठिकाणी आलेला प्रत्येक पदाधिकारी आणि प्रत्येक खेळाडू सांगत होता की किशोर गटाची
खऱ्या अर्थानं खेळाडूंच्या या थोड्या त्यांना कौतुक मिळावं आणि खऱ्या अर्थानं खेळाडू अजून घडावेत महाराष्ट्रभर, म्हणून या ठिकाणी हे उपक्रम राबवला आहे. त्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांना मी धन्यवाद देईल आणि भविष्यकाळात अजूनही खेळाडू घडतील या माध्यमातून अशी अपेक्षा बाळगतो.
अतिशय छान वाटलं. दीपक भाऊंचं मन खूप मोठं आहे की त्यांनी लक्षात ठेवून आपल्या मित्राच्या नावाने कबड्डी स्पर्धा भरवल्या. मला खरं पहिल्या दिवसापासून येण्याची खूप इच्छा होती, पण तब्येत माझी बरी नसल्यामुळे मी नाही येऊ शकले. पण आजही मला ताप होता दुपारी, पण नाही म्हटलं आज जायचंच, काही झालं तरी काही होत नाही आपल्याला. आणि मी अगदी पक्कं मन करून आले आणि खूपच छान, म्हणजे हा मी कार्यक्रम मिस केला इतके दिवसाचा, असं मला वाटतंय की एवढ्या मोठ्या मनाचा माणूस आज समाजात आहे आणि स्वतःची प्रसिद्धी कुठेही न करता, कुठेही मीडियावर न येता, स्वतःचं नाव कुठेही न देता ह्या स्पर्धा त्यांनी भरवल्या. या सगळे असोसिएशनचे सगळ्यांचे आभारच आहेत, सगळ्यांचेच आभार आहेत आणि त्यांनाही धन्यवाद आहेत.
महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेच्या मान्यतेने, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने आणि माजी आमदार आदरणीय दीपक भाऊ पायगुडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली सैनिकी शाळेच्या वतीनं आयोजित केलेल्या किशोरी गट मुले आणि मुली या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी संपन्न होत असताना मी महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेच्या वतीने माजी आमदार dipak paygude यांचं मनापासून अभिनंदन करेल की कबड्डीचा त्यांचा तसा संबंध नसतानासुद्धा त्यांनी एवढं उत्कृष्ट आयोजन नियोजन केलं. मुलांची राहण्याची व्यवस्था, मुलांची भोजनाची व्यवस्था, रोज मुलांना मनोरंजनाचा कार्यक्रम आणि मॅटवर ही किशोर गटाची स्पर्धा होत असताना एक आगळं वेगळं वैभव त्यांनी या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. आणि याच कार्यकाळामध्ये योगायोगाने अखिल भारतीय कबड्डी संघटनेच्या वतीनं प्रोग्राम जाहीर करण्यात आलेला आहे. 16 मार्च ते 19 मार्च या कालावधीमध्ये राष्ट्रीय स्पर्धेसुद्धा जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळं या स्पर्धेतून महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारा पुरुष आणि महिला संघाची निवड होणार आहे. राज्य संघटनेच्या वतीने जी निवड समिती ठेवण्यात आलेली आहे त्यामध्ये आम्ही प्रत्येकी 40 मुलं 40 मुलींची निवड करणार आहोत आणि तदनंतर त्यातून आम्ही सुपर लीग घेऊन 12 पुरुष आणि 12 महिला खेळाडूची निवड करणार आहोत. निश्चितपणे महाराष्ट्राला त्या ठिकाणी निवडलेली मुलं यश संपादन करून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दीपक भाऊ पायगुडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मेहनत घेऊन ही स्पर्धा यशस्वीपणे संपन्न केली त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनतर्फे कुमार आणि कुमारी गटाची 34वी स्पर्धा, अजिंक्यपद स्पर्धा इथे फुलगाव सैनिकी स्कूल इथे गिरीशजी बापट, मी कैलासवासी म्हणणार नाही आहे किंवा स्वर्गीय म्हणणार नाही आहे, कारण ते अजूनही आपल्यामध्ये आहेत खेळाच्या संदर्भ रूपातून. त्यांच्या नावाने आमदार दीपकजी पायगुडे यांनी इथे खूप चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. हे खरं आदर्श आहे की बाकीच्या लोकांनी, बाकीच्या आमदार, खासदार किंवा ज्यांना आवड आहे त्यांनी अशा स्पर्धा घ्याव्यात की ज्या एक दुसरी इथली राहण्याची व्यवस्था, खेळाडूच आम्हाला सांगत होते की राहण्याची जेवणाची व्यवस्था खूप छान आहे आणि इथलं जे प्रेक्षक आहे ते असं आहे की ते तुम्हाला जे चांगले खेळतात त्यांना उचलून धरतं, म्हणजे त्यांच्या नावाने ते गजर करत असतं.
राज्य संघटनेची ही 34वी कुमारी गट किशोरी गटाची स्पर्धा दीपक भाऊ पायगुड यांनी घेतलेली आहे. स्पर्धेचं नियोजन खूप उत्कृष्ट झालं आणि त्यांचे अनाऊन्सर जे गायकवाड सर आहेत, ते जगताप सर आहेत, ते पण खूप छान चांगलं अनाऊन्समेंट करतात आहेत. ऐकण्याजोगं आहे त्यांचं अनाऊन्समेंट सगळी. आणि या शाळेत मुलांना कामाला लावलेलं आहे. ग्राउंड साफ करणे किंवा काय बऱ्याच मदत करतात आहेत. त्या मुलांना ह्या वयात जर खेळाचं असं प्रशिक्षण मिळालं, हे आम्ही पण आमच्या वेळेस ग्राउंड तयार करण्यापासून सगळं करत होतो, तसं ह्या मुलांनाही आत्तापासून तसंच प्रशिक्षण मिळालं तर ते मोठे झाल्यावर मोठे होतील, मोठे खेळाडू होतील ते.
The idea came in mind of our honorable chairman sir that we have to held state level kabaddi competition on a huge scale, and the first meeting held was on 20th of January, and the program was scheduled between 24 to 28. We had very little days, very less days in our hand to organize this entire kabaddi matches on huge level. It was a big task, but because of support of Honorable Chairman sir and my entire team, this event became so successful that 5 days my students, our staff, all referees, all people, those who have attended, they were each and every day they enjoyed this kabaddi matches on happiest background. The entire environment of my school was cheerful from morning till evening. Our students have enjoyed a lot. They have seen The matches very minutely. Most of the students have got inspired because of these kabaddi matches. They were telling, they were sharing their experiences that even we want to play this type of matches. And in future, when we have some plans to have another matches to held on our ground and on the same scale.
आता आपण या शैक्षणिक संकुलामध्ये पाहतोय, एक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा चालू आहे आणि त्यानिमित्तानं एक 4 दिवस ही स्पर्धा चालू आहे आणि या स्पर्धेसाठी विविध राज्यातून, विविध जिल्ह्यातून बहुसंख्य संख्येने इथं स्पर्धक आलेले आहेत आणि या स्पर्धकांना टीच करणारे, त्यांना गाईड करणारे त्यांचे कोचेस जे आहेत, कबड्डी पंच जे आहेत, तर त्यांना पंच जे आहे तर त्यांना एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे या ठिकाणी. आणि त्यांना एक या उत्साहाच्या वातावरणामध्ये एक 200 मुलं आपण पाहतोय, हे 200 मुलं काय करतात तर ते पंच जे आहेत किंवा खेळाडू आहेत चांगले, इथं कार्यक्रमासाठी उपस्थित जे व्यक्ती आलेले आहेत, तर त्या सर्वांचं स्केच ही मुलं करत आहेत. आणि या स्पर्धेदरम्यान त्यांनी ते जे पंच आहेत त्यांना हे या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांना भेट म्हणून त्यांना एक लाईव्ह स्केच त्यांचं दिलेलं आहे.
या स्पर्धेवेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवर, महाराष्ट्र व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच, सामनाधिकारी यांची हुबेहूब चित्रे रेखाटत संबंधित व्यक्तींना भेट दिली. कार्यक्रमावेळी महाराष्ट्रातील विविध संघांचे खेळाडू, प्रशिक्षक, महाराष्ट्र व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य, नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.